मी एवढी रांग तर कधी बघितलीच नाही, एवढ्या रांगेत मी लागलीच नाही याच्या आधी कधीच. अगं इथे तर आतापासूनच गर्दी झाली का. अरे बाप रे बाप, रांग बघितली का? इथपर्यंत रांग आहे. आमची आई राहून गेली रस्ता क्रॉस करायची. इतक्या वर्ष म्हणजे देवापासून, माझ्या लहानपणापासून, जन्मापासून मी इथे येते या मंदिरात, पण एवढ्या रांगेत मी कधीच लागत नाही. आज एवढी गर्दी आहे. टाईम हा सात साडेसातचा, कसं जेवायचा म्हणजे उपवास सोडायचा असतो ना. गाईच मला गंमत दाखवते, माणसांची रांग बघा कुठपर्यंत आहे. इथं संपली, इथपर्यंत माणसांचे. आणि बायका बघा. अ बाप रे बाप. आईला तिची मैत्रीण भेटली, पण ती माझ्याकडे दुर्लक्ष करते. Hi guys, I am Rachita Kulkarni, welcome back to my channel. So guys, आज ना मस्त आता बाहेर चाललेलो आहोत फिरायला. बरं, पायी पायी फिरायला जातोय मात्र, म्हणजे गाडीवर नाही, कारमधून नाही, कशात कशात नाही, आता पायी पायी जाणार आहोत आम्ही. आणि तिघच जण जातो आहोत, मी, आई आणि पप्पा. आम्ही तिघं जण जातो आहोत. जिथे रस्ता दिसेल तिथे आम्ही आता जाऊ. आणि त्यातल्या त्यात ए फक्त एका ठिकाणी आम्हाला जायचंच आहे आणि मग पुढे जायचं आहे. आज संकष्ट चतुर्थी आहे ना, तर गणपती बाप्पाच्या दर्शनाला जायचं आहे. सो दर्शन घ्यायचं पहिले आणि मग आम्ही फिरत फिरत असं असं राऊंड मारून घरी येणार आहोत, असं आमचं आजचं प्लॅनिंग आहे. आणि मी तुम्हाला काल व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं ना की शंभू जेव्हा घरी आला तर म्हणतं त्याचं थोडंसं बिहेवियर चेंज होतं, तर ते मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवेल. पण आता चला फिरायला जाऊयात आणि पहिले देवाचं दर्शन घेऊयात. आणि, आणि असं आहे ना, आज साडेसात सात तास वाजले अजून, तर कदाचित मंदिरात गर्दी असू शकते. आई पप्पा म्हणे सात वाजेला आरती असते बहुतेक, त्याच्यामुळे थोडं आता पटापट पहिले निघावं लागेल. आरती असेल तर आपल्याला ती आरती अटेंड करूनच निघावं लागेल, पण जर नसेल तर पटकन दर्शन घेऊन निघता येतं. आता बघूया तिथे काय परिस्थिती आहे. Let's go. काय ग, माझ्यासाठी थांबले आणि लगेच निघून आले पुढे. मला सांगित पण नाही की मी निघालोय असं.
अगं आम्हाला अगं तुला बोलली ना कानातल्या गाल चल म्हटलं, हे आले बाहेर, मला वाटतं येतच आहे. मागे वळून पाहिलं, अरे हे दिसत नाही.
तेच ना, मागे वळूनच किती लेट बघितलं, फोन लावावा लागला अशा वेळेस तेव्हा बघितलं.
अगं
क्या बोलले आहे का नाही मागे, हे चालले. सो गाईज, आम्हाला आहे ना, आम्ही तिघं सोबत निघणार होतो, मी, पप्पा आणि आई. हे लोकं दोघं पुढे चालले आले आणि मी घरातच होती. पण मग नंतर मी विचार करते, आले का नाही, हे दिसत का नाही, दिसत का नाही. नंतर फोन येतो, कुठपर्यंत आहे तू, ये ना बाहेर. हा माझ्यासाठी थांबलेच नाही, निघून आले पुढे. अगं इथे तर आतापासूनच गर्दी झाली का.
नाही आता ऑफिसच्या सुटायची गर्दी.
नाही, ते इथं आहे, रस्ता छोटा आहे, पण गर्दी दिसते ना, गाड्या ह्या ज्या आहे ना, ह्या सगळ्या त्या मंदिरासाठीच आहे. चतुर्थीमुळे बरोबर आहे, पण केवढी गर्दी.
लोकांना हो
आरतीची वेळ तर नाही ना मम्मी? आरती कितीला असते इथे? सातला? मग सात दहा झाले, कदाचित साडेसातला असेल,
हा झाले. काय माहिती ते वाजता का लवकर असतं आणखी साडेसहाला.
माहित नाही. अरे बाप रे बाप, रांग बघितली का? इथपर्यंत रांग आहे. आमची आई राहून गेली रस्ता क्रॉस करायची. अगं चल, बाहेरपर्यंत रांग आहे, बाहेरपर्यंत रांग आहे. म्हणजे मंदिर इथे रांग इथपर्यंत. बाप रे बाप, मी एवढी रांग तर कधी बघितलीच नाही, एवढ्या रांगेत मी लागलीच नाही याच्या आधी कधीच, कधीच नाही लागली एवढ्या रांगेत. का गं मम्मी, एवढ्या रांगेत तर मी कधीच लागली नाही.
तुमचं काही काम करायचं नाही. आरतीची वेळ
चलो ठीक आहे. बघा बघ गाईच मला गंमत दाखवते, माणसांची रांग बघा कुठपर्यंत आहे. इथ संपली, इथपर्यंत माणसांचे. आणि बायका बघा. अ बाप रे बाप.
पप्पांचं होऊन जाईल, बसूनही जातील ते. आई आई चल, साडेसहाला आरती झाली, पप्पाचा नंबर लागून जाईल पाच मिनिटात.
त्यांचा नमुना लागला.
मग आपण रांगेत जाऊ ना, चल.
अगं त्यांना अंकुराला बोलव आणि जाऊ दे घरी. कुठे बस.
पाच मिनिटं बसणार आहे ते, नंतर लावतील. चल ना, आपण रांगेत उभं राहू. इथे बसून काय होईल? आपण रांगेत उभं राहू. चला. संपली नाही का? मला वाटलं इथे संपली म्हटलं.
नाही, आरती झाली म्हणे.
साडेसहाला होती बहुतेक, कारण माझ्या अंदाजात आता सव्वा सात झाले, आरती चालू व्हायला पाहिजे होती ना मग.
अगं आता घरी जाऊन लोकांना उपास सोडायचे असतात ना.
हा, म्हणून साडेसहाला आरती आहे.
नाही, म्हणून गर्दी असते यावेळेस.
हो ना,
उशिरा यायला पाहिजे थोड्या.
चलो चल.
पण म्हटलं पाऊस बिऊस आला तर सांगता येत नाही.
हा जाऊ दे, आता आलोय तर आहे.
पावसाचं सांगता येत नाही केव्हाही.
सो गाईज, इथे ना रांगेत उभं आहे.
एवढी गर्दी पहिल्यांदा उभं राहिला पण एवढ्या रांगेत.
मी तेच म्हटलं, मी माझ्या इतक्या वर्ष म्हणजे जवळपासून माझ्या लहानपणापासून जन्मापासून मी इथे येते मंदिरात, पण एवढ्या रांगेत मी कधीच लागत नाही.
नाही, आपण उशिरा येतो जरा.
एक तर आम्ही उशिरा येतो, त्यावेळेस अगदीच लवकर येऊन जातो की आम्हाला रांगेत उभं राहायची गरज पडत नाही.
हा उशिरा.
आणि हे बघा घाम <laughs> घाम येतो, केवढा घाम आहे प्रचंड. आमच्याकडे झाडाची पानं सुद्धा हलत नाही बघा,
नाही, काय वाटत नाही, आमच्याकडे वागून लागेल.
नुसतीच गरमी होते.
नाही, मी काय वाटलं उशीर झाला ना, पाऊस बिऊस येईल म्हटलं, नको जाणार.
ठीक आहे ना, आता आलोच आहे.
नाही, रांग दहा मिनिट दहा मिनिटाचं काम आहे.
हाही एक एक्सपिरियन्स घ्यावा की गर्दीमध्ये रांगेत उभं आहे बा आपण असं.
नाही, आपल्याला रांगेत उभं राहायचं.
मला तर केवढा घाम येतोय. हो, पूर्ण ओली मी.
लोबांना लावण्याच्या
पप्पा आले? बाबा तुम्ही दर्शन घेऊन नाही आले? पा माणसाची रांग काहीच नव्हती, मी सांगितलं.
तरी बराच वेळ थांबावं लागलं, मध्येच सुरू केलं ना बाई.
सर का इकडे होऊन जा, मला इथून द्या आणि मला पण. चला चला. गणपती बाप्पा दिसताय का? दिसताय दिसताय.
चला चला पुढे चला, चला मावशी पुढे चला, चल ताई.
करा.
पण मग आता त्यांची इच्छा झाली की चला पायी पायी जाऊयात म्हणे. दुपारी आई म्हणे आपण जाऊयात म्हणे, गर्दी कमी असेल बा आपण तेव्हा जाऊयात. मग तेव्हा म्हणे नको ऊन आहे, तेव्हा इच्छा नव्हती त्यांची. आता म्हणे चला आपण जाऊयात. मग आम्ही आलो. आज एवढी गर्दी आहे, टाईम हा सात साडेसातचा कसं जेवायचं म्हणजे उपवास सोडायचा असतो ना, प्रचंड गर्दी होती. पण एक दहा मिनिटं पंधरा मिनिटामध्ये होऊन गेलं. मी मस्त मोगऱ्याचं फुल मिळालं. जय गजानन. तिला तिला पण द्या बिचारी छोटू मागते. शिऱ्याचा बनवला त्यांनी मोदकाचा आकार. इथे पण मोदक मिळाला. आणखी एक मोदक दाखव आम्हाला, प्रसाद म्हणून सुद्धा ने मोदक मिळालाय. आज आम्ही आता थोडा वेळ इथे बसणार आहे. दाखव. हे बघ मोदक तर हा शिऱ्याचा आहे आणि हा इथे मोदक आहे कणकेचा आणि हा पेढा.
कणकेचा दिसतो.
एवढे प्रसाद मिळाले. थोडा वेळ बसू आता, मगच जाऊ. हे बघ गरमी तर काही कमीच होत नाही यार. हाय आपण निघालो मग गर्दी परत बघा तेवढीच तेवढीच. मी खरंच खूपच, मला असं वाटतं मी पहिल्यांदाच बघितली एवढी गर्दी. म्हणजे गर्दी म्हणजे या मंदिरात एवढी गर्दी.
अगं ही वेळ आहे म्हणून
वेळ, पण ह्या मंदिरात मी पहिल्यांदा पाहिली एवढी गर्दी असं म्हणते.
नाही असते चतुर्थी ना, अंगारिका योग नाही, नेहमी चतुर्थी असते पण अंगारिका आहे, मंगळवारी असली म्हणजे अंगारिका असते.
नाही नाही, मी जेव्हा येतो तेव्हा आपण
म्हणजे उपास धरतात ना.
आपण नऊ साडेनऊला येतो तेव्हा मग
अरे हा उपास धरतात लोक, मग ते दर्शन आलं.
बरोबर आहे.
अंगारीपासून ज्यांना उपास धरायचे असतात ना चतुर्थी, अंगारिकापासून धरतात.
म्हणून आज धरले असेल लोकांनी, पण सात साडेसात जेवायची वेळ.
त्याच्यात अरे बाई वर्षातली मला वाटतं ही पहिल्यांदाच आली म्हणे अंगारिका योग.
कसला आवाज आला का एकदम?
हा वर्षातून पहिल्यांदाच आली म्हणे.
हो का?
अच्छा पेपर नव्हतं मला नक्की शब्द आठवते काय होतं होतं पण
अच्छा. अरे काय झालं रडायला बाळाला?
पोराचं केंद्र जेवण जाता का?
बाळाला रडायला गरमीमुळे पण रडता येते. हॅलो, हाय. हा, आईला तिची मैत्रीण भेटली, पण ती माझ्याकडे दुर्लक्ष करते.
कुठे एवढे कांदे लसूण तूच वापरत होते.
मी म्हंटल आईला मैत्रीण भेटली, माझ्याकडे दुर्लक्ष करताय. दोघी जणी आपापल्या बोलताय, मी बिचारी अशी अशी मान करून बसली एकटी.
कधी नव्हत भेटल्या म्हटलं, कधी नव्हत भेटल्या म्हटलं, बोलून घ्या.
बोला बोला, मी माझी बसते.
पिंपरा
चला. हा, आता रांग कमी झाली काय?
ना तुम्ही
आता रांग कमी झाली. चप्पल इकडे काढली आहे, इथे समोर काढली
म्हणे ती कोण बोललं की ते मोदक करून देते, म्हटलं कसं आहे मोदकाचा साचा आहे.
रांग. त्यांनी नव्हता घेतला घरी, त्यांनी प्रसाद नाही घेतला. हा ना चिरू ना. सो गाईज, आम्ही ना घरी आलो आणि बघा पापाई काय पेढा द्या ना मलाही द्या.
घ्यायचं का नाही पेढा नाही, पेढ्यातून पण येणं सगळं
दे प्रसाद कोणताही दे. कशाचा आहे हा? मोदक आहे का? हा ठीक आहे ना, खाईन मी. अजून काय आहे? हे पा मोदक तिथे आम्ही ना एक खाल्ला होता, एक आता इथे होता तो, सो आता तोही मी खाते. बरं गाईज, आता घरी आलेलो आहोत आणि घरी आल्यानंतर हो पपई पपई चिरायची आहे. आता म्हणजे आपण खाऊन टाकू म्हणे पपई. तर मुला दिली थोडीफार, त्याने थोडीफारच खाल्ली, जास्त खाल्ली नाही. आपण खाऊ. त्यात बिया पण किती बघा, बापरे बाप, भरपूर बिया यावेळेस. इथं मागच्या वेळेस पपई आणली होती, त्याला बिया कमी होत्या. सो गाईज, आणि आज व्हिडिओमध्ये स्टार्टिंगला तुम्हाला मी सांगितलेलं होतं, म्हटलं कालही सांगितलेलं होतं, म्हटलं घरी आले ना की तुम्हाला मी सांगेन. म्हटलं ज्यावेळेस शंभू गावावरून आला होता ना त्यावेळेस त्याचं बिहेवियर कसं होतं ते तुम्ही आता व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहात. पण काय डिफरन्स जाणवला तुम्हाला तो मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. बघा छोटीशी छोटीशीच क्लिप आहे, जास्त मोठी नाही, तो बघा फक्त. सो गाईज, आपली शंभू राणी गावावरून आलेली आहे. आठ दिवस झाले मस्त भटकून आलेला आहे मामाच्या गावाला. गणी
तू कुठे गेला आता मग?
<laughs>
अरे आते आपली आतू आतूकडे आतूकडे पाहत नाही, आतूकडे पाहत नाही का?
शंभी, ओ माझी शंभी,
आतूकडे जात नाही खायला.
या गो माझी बॉबी गो, माझी सोनी गाडी.
ची उडाली बुर.
दूर गेला होता.
आलो.
कुठे गेलो होतो? कुठे गेला होता तू?
कुठे गेला होता श्याम?
तू कोणाकडे गेला होता?
श्याम कोणाकडे गेला आता?
कसा पाहतो बाहेर?
कुठे गेला तू बोलतो?
बारीक झाला का जास्ती?
हो, बारीक आहे, बारीक झाला, एकदम पतला झाला.
सोनी, मुझे बच्चीला किती आनंद झाला होता आज. काय म्हणतोय, उतरतोय? घरात जाऊ. हा चला चला घरात जाऊ.
मग झालं
ए
तो तर माझ्याशी बोललाच नाही उतरल्यापासून.
नाही का?
बोलला नाही. आईजवळ माझ्या सीटवर बसला होता.
हा.
हालचाल नाही, काही नाही, शांत बसून गाड्या पाहिल्या.
नाही, माझ्याजवळ तर लगेच आला, गळा भेट लगेच घेतली. ए सोनी, सोनी.
पण फक्त ऑब्झर्व कर, थोडा शांत झालाय तो.
सो गाईज असं होतं. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आज आहे ना अंगारक चतुर्थी होती आणि मग अंगारक चतुर्थी मंगळवारीच आलेली होती म्हणून खूप महत्त्वाची आणि मोठी मानली जाते. ज्या लोकांना चतुर्थीचे उपवास करायचे असतात ते बरेच जण अंगारक चतुर्थीपासून स्टार्ट करतात. तर आणि आज ते मंगळवारीच नेमकी आली होती, त्याच्यामुळे भयंकर गर्दी होती. आणि मी त्या नवसाच्या गणपती मंदिरात, त्या मंदिराचं नावच आहे नवसाचा गणपती. आणि माझ्या जन्मापासून आम्ही तिथे जातो, इतके जुने, म्हणजे हे आधी ऑलरेडी जायचे, पण माझं सांगते मी स्टोरी की मी पहिल्यापासून तिथे जातो आम्ही. तिथे जेही मागाल ना ते पूर्ण होतं, त्याच्यामुळे त्या गणपतीचं नावच आहे नवसाचा गणपती. लोकं तिथे येऊन नवस करतात आणि ते पूर्णही करतात. बऱ्याच वेळेस मी तिथे बऱ्याच गोष्टी बघितल्या आहे, एकवीस नारळांच्या माळा किंवा असं बऱ्याच गोष्टी बघितल्या, बऱ्याच गोष्टी बघितल्या. पण लोकांनी उप-, जे नवस केला ते तिथे पूर्ण होतात असं आहे. बरं, आज चतुर्थी असल्यामुळे तिथे ना सगळेजणांनी प्रसाद एकवीस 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 मोदक म्हणा किंवा पेढे म्हणा किंवा काही ना काही काही ना काही भरपूर घेऊन आलेले होते. आणि मी तुम्हाला सांगते, इतक्या वर्षामध्ये पहिल्यांदा मी इतकी गर्दी बघितली तिथे. म्हणजे गर्दी असतेच, नाही असं नाही, पण मी का बघितली, कारण मी एक तर आम्ही लवकर जायचो, कारण आम्हाला आईवडिलांना टायमिंग माहिती असतो. एक तर लवकर जायचो किंवा आम्ही उशिरा जायचो नऊ साडेनऊला. ह्याच prime time ला सात साडेसातच्या ह्या टायमाला आम्ही खूप रेअर टायमाला गेलो असू. मी तर पहिल्यांदाच बघितलं असं वाटतं. रांगेत उभं राहायची वेळ मला कधीच आली नाही, पहिल्यांदा त्या नवसाच्या गणपती रांगेत उभी राहिली. तर ठीक आहे, पण नवीन एक्सपिरियन्स होता. ठीक. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या सकाळी आठ वाजेला. Thank you so much for watching.